कोकणकर, मी सोनाली घवाळी, मी कोकणी मुलगी या यूट्यूब चॅनलवर तुमचं एकदा स्वागत. तर मित्रांनो, आता मी इथे दाराजवळ आमच्या रातांबे, म्हणजे तुम्हाला माहितीच असेल रातांबे म्हणजे जे आपण कोकमं करतो ते आम्ही आता काढायला जाते. मी सोबत घेतले गिरकाटली म्हणजे काढण्यासाठी. तर मी दाखवते रातांबीचं झाड तुम्हाला आणि त्यावरती रातांबे लागलेत आणि आता आपण ते काढायचे आहेत. चला तर काढ. साफसफाई चालू आहे सगळी, पातेरा बितेरा इकडे साफसफाई आहे सगळी. पातेरा जमा केला आणि त्याला आग घातली आहे. इकडे रातांबे आहे. आता आपण रातांबे काढायचे आहे. बघा, रातांबीचं झाड आहे. तर आयन मोबाईल पकडला नाही, व्हिडिओ आता बघूया
आहे मम्मीने मोबाईल पकडला आहे. हां ना रतांब काढते, रतांब काढते.
बघूया व्हिडिओ कशी करते ती.
हां हां, एक एक कसं ओढते. हां, गिरकाडली ना बरोबर नाही आहे.
ती गिरकाटली बरोबर नाही आहे.
रातांब वडते, हिरवे नको काढू, पिके तेवढे काढ.
हिरवा तो पडला बाजूला आला ना,
हां, पिके काढ पिके.
मला किरण येतो डोळ्यावर.
हां, किरण येते तिच्या डोळ्यावर. आमच्या इकडे ऊन लय आहे, भरपूर ऊन आहे. <laughs> हां, एक एक कसा पडते.
वरती चढायला लागत, खांदा नाही पोचणार.
हां हां, वरती चढ. हां, चढ वरती.
पाडलेले आपण रातांबे. या रातांबीचं फळ दाखवते तुम्हाला. हे रातांबीचं फळ आहे. याची कोकमं जे आपण बाजारात विकायला येतात याची कोकमं येतात. ते आता फोडून याच्यामधले बिया काढून त्या बियांचं सुद्धा तेल केलं जातं आणि ही कोकमं सुकवली जातात, त्याला फूट लावली जाते मिठाची वगैरे, त्याच्यानंतर ते कोकमं तयार होतात. लहानपणी आम्ही हे फोडून खायचो, याच्यातलं आतमधलं जे बी असायचे ना ते खायचो आम्ही. इकडे आई जमा करते आहे.
आता मोठी झाली, आता मोठी झाली.
अजून आम्हाला जायचं आहे, आमची तिकडं खाली तळीवरती पण रातांबे आहे, पण ते आज नाही, उद्या परवा बघू. हे एवढे सगळे जमा झालेत. सर्व झाले, रातांबे वगैरे काढून झाले. तर जरा तुम्हाला जरा घरावाटला परिसर दाखवते आमचा. ही आमची स्वतःची झाड आहे, कलमं वगैरे आमची स्वतःची आहे. इकडे बघू शकता आमचा स्वतःचा परिसर आहे सगळा. इकडे झाडं आहेत, नारळी वगैरे लावलेले आहे.
पाठचा परिसर आहे इकडे. घर आमचा, सर्व जागा आमचीच आहे. म्हणजे परिसर आमचा आहे हा सर्व. इकडे गोठा आहे, बैल आहे, बैल एकच राहिला आहे, बाकी सर्व मेले.
तोडून झाले. हे आता पूर्ण सुकायला टाकायची. ह्याला नंतर सुकल्यानंतर मिठाची पूड वगैरे लावायची. इकडे तुमचं बिया ठेवल्या बियासाठी. बियांचं म्हणजे आपल्याकडे तर ते पडत नाही, त्या विकल्या जातात बिया.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच पुन्हा नवीन व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.